या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. आस्था रोटी बँकेतर्फे गणेश मूर्ती वाटप. आस्था रोटी बँक व आस्था फाउंडेशन सोलापूर या समाजोपयोगी संस्था नेहमीच विविध उपक्रमांद्वारे गरजूंना मदतीचा हात देत असतात. यंदाच्या गणेशोत्सवात संस्थेने एक आगळा वेगळा उपक्रम हाती घेतला आहे. सोलापुरातील अंध, अपंग, एच I V ग्रस्त, निराधार आश्रम, अनाथ आश्रम तसेच वंचितांची शाळा अशा अनेक संस्थांना यंदा गणेश मूर्तींचं वाटप करण्यात येणार आहे. सण उत्सवांचा आनंद उपभोगता येत नाही अशा वंचित घटकांपर्यंत महत्वाचा उत्सवाचा उत्साह पोहोचवणं हा या उपक्रमामागचा मुख्य हेतू आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कोणत्याही नवीन सुरुवात करताना किंवा कार्य करताना श्रींचं स्मरण व पूजा केली जाते. बाप्पा कार्य यशस्वी होण्यासाठी मदत करतो. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला बाप्पांचं आगमन होतं. गणेश बाप्पांची स्थापना केल्यानं घरात सुख समृद्धी आणि शांती येते असं मानलं जातं. तसेच तो बुद्धीचाही देवता आहे, तो शिक्षणाचा स्वामी देखील मानला जातो. प्रथम पूजेचा मान, अग्रपूजेचा मान बाप्पांना आहे. यंदाच्या वर्षी आस्थाच्या वतीनं एकतीस संस्थांना असे की कुष्ठरोग वसाहत, वंचित, अंध, अपंग संस्था, बालक अनाथ आश्रम, एच I V पीडितांसाठी कार्य करणाऱ्या संघटना, निराधार आश्रम अशा अनेक संस्थांचा समावेश आहे. आजपासून गणपती बाप्पांचं आगमन घराघरात होत आहे. दहा दिवस बाप्पांचा पाहुणचार केला जातो, आदरातिथ्य केलं जातं. बाप्पांच्या स्थापनेनं ह्या वंचितांच्या आयुष्यातील दुःख दूर व्हावं, त्यांच्या भविष्यात त्यांना बाप्पांचा भरभरून आशीर्वाद मिळावा, लहानांना बुद्धी तर इतरांना आयुष्य आरोग्य लाभावं या हेतूनं आज श्रींच्या मूर्तींचं वाटप कार्यक्रमासाठी विजापूर वेसमधील चौंडेश्वरी मंगल कार्यालयात थाटामाटानं संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून सुधाकर इंगळे महाराज, कीर्तनकार विक्रम खुलबुडे, पत्रकार अध्यक्ष मान्य श्री राजशेखर हिरेहब्बू, सिद्धेश्वर पहिले, नंदीध्वजाचे मानकरी मान्य श्री गुरुनाथ निंबाळे, रायलिंग चौंडेश्वरी मंदिर ट्रस्ट अध्यक्ष साधना सांगवी मॅडम, अमित काबणे, अमर म्हेत्रे, कसबा गणपती मंडळाचे उत्सव अध्यक्ष श्री बाळासाहेब मुस्तारे आदींची उपस्थिती होती. त्यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सर्व संस्था चालकांना गणपती मूर्तींचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आस्था रोटी बँकेचे सदस्य हिरेमठ, पुष्कर पुकाळे, कांचना हिरेमठ, छाया गंगणे, श्रद्धा अध्यापक, संपदा जोशी, नीता आकुर्डे, अनिता तालिकोटे, विनोद भोसले, प्रकाश डोंगरे, स्नेहल वनकुद्रे, सुरेखा पाटील, स्नेहा मेहता, प्रतीक्षा लोखंडे, श्रीदेवी पाटील, सविता जोशी, विजयालक्ष्मी सिंदगी, वंदना सिंग, मंगल पांढरे, ज्योत्स्ना सोलापूरकर, अविनाश मार्चेला, विजय छंचुरे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन छाया गंगणे यांनी केलं तर आभार प्रदर्शन ज्योत्स्ना सोलापूरकर यांनी केलं. Ayush hospital doctor B P Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध.
सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.